नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आषाढ महिना सुरू झाल्यावरती लगेचच आखाड तळायला सुरुवात होते आणि आज आपण आखाड विशेष कुरकुरीत अशा तिखट पुऱ्या बनवणार आहोत. अगदी छान लागतात या पुऱ्या आणि 7 ते 8 दिवसात आरामात टिकतात. बनवायला सुद्धा फार सोप्या आहेत. तर सुरुवात करूयात रेसिपीला. तर आपल्या ह्या तिखट पुऱ्या बनवून घेण्यासाठी सगळ्यात अगोदर वाटण वाटून घ्यायचे. त्याच्यासाठी एक मिक्सरचं भांडं इथे मी घेतलंय. याच्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. हिरवी मिरची इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यानंतर 1 चमचा धने घ्यायचेत. इथे धने भाजून घेतले नाहीत तरीसुद्धा चालतील. यानंतर 1 चमचा बडीशेप घालूयात. अर्धा चमचा ओवा घालतीये. 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या. आता हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. इथे वाटण मी थोडंसं वाटून घेतलेलं आहे, पण याच्यामध्ये जिरं घालून घ्यायचं राहिलेलं आहे. तर जिरं घालून घेते अर्धा चमचा आणि पुन्हा एकदा हे मिक्सरला फिरवून घेते. इथे आता मी हे वाटण मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. पाणी टाकायचं नाही लगेच, नाही तर ते बारीक होत नाही. पहा, पाणी न घालताच हे मी वाटण बारीक करून घेतलेलं आहे. दुसऱ्या बाजूला इथे एक मी मोठं भांडं घेतलेलं आहे. याच्यामध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ घेतेय. हे गव्हाचं पीठ मी चाळून घेतलं आहे. यानंतर अर्धा वाटी बेसन पीठ घालायचं आहे. ज्या वाटीच्या मापाने गव्हाचं पीठ घेतलेलं होतं त्याच वाटीच्या मापाने इथे मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालूयात. चवीनुसार मीठ घालायचे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि जे वाटण आपण वाटून घेतलेलं होतं ते आता घालून घ्यायचं आहे. यानंतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालूयात आणि आता हे सगळे जिन्नस पाणी न घालता मिक्स करून घ्यायचेत. याच्यामध्ये लगेच पाणी घालायचं नाही, तर कोरडेच हे जिन्नस अगोदर आपण मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घ्यायचेत. इथे आता हे सगळे कोरडे जिन्नस मिक्स करून झालेले आहेत. आता याच्यामध्ये गरम तेलाचं मोहन घालायचं. इथे मी तडका पॅनमध्ये किटलीमध्ये ज्या छोट्या पळ्या असतात त्या 2 पळ्या तेल गरम करून घेतलेलं आहे. अगदी छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि ते मोहन याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. याच्यामुळे आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या छान खुसखुशीत बनतात. आणि आता हे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तेल थोडंसं थंड झाल्यानंतर हातानेच आता हे सगळ्या पिठाला चोळून घ्यायचं आहे. पहा, अशा प्रकारे चोळून घ्यायचं आहे म्हणजे सगळं जे तेल आहे ते पिठाला व्यवस्थित लागलं जाईल. आणि हे जे तेल आहे ते पिठाला लावल्यानंतर आता याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून याची कणिक मळून घ्यायची आहे. तर पाणी घालत असताना अगदी थोडं थोडं करून घालायचं, कारण ही जी कणिक आहे ते आपल्याला खूप जास्त पातळ करायची नाही आहे आणि अतिशय कडकसुद्धा ठेवायची नाही आहे. मऊसर अशी कणिक आता मळून घ्यायची आहे. इथे आता मी कणिक मळून घेतलेले आहे. फार जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळसुद्धा नाही आहे. अशी कणिक मळल्यानंतर आता याच्यावरती मी थोडंसं तेल घालून घेते आणि तेलामध्ये पुन्हा एकदा ही कणिक मळून घ्यायची आहे.
कणिक आता तेलामध्ये छान अशी घोळून घेतल्यानंतर मी त्याच्यावरती झाकण ठेवते आणि ही कणिक आपण थोडा वेळ भिजण्यासाठी ठेवणार आहोत. इथे आता 10 मिनिट झालेले आहेत. मी कडेवरचं झाकण काढते आणि पहा कणिक मस्त अशी भिजली गेलेली आहे. पुन्हा एकदा मळून घ्यायची आहे. आणि आता कणिक मळल्यानंतर या कणकेचा एक गोळा मी बाजूला काढून घेते आणि त्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. आणि बाकीची जी उरलेली कणिक आहे ती झाकून मी बाजूला ठेवून घेते आणि हो जो गोळा आहे तो लाटून घ्यायचा आहे. तर इथे एक पोळपाट घेतलेला आहे, त्याच्यावरती हो पिठाचा गोळा ठेवून घेते आणि त्याला तेल लावून घ्यायचं आहे. हे लाटून घेत असताना तुम्ही याला पीठसुद्धा लावून घेऊ शकता, पण ते तळताना सगळं तेलामध्ये उतरलं जातं आणि पुऱ्यासुद्धा छान बनत नाही, त्यामुळे तेल लावून घ्यायचं आहे. तर थोडंसं तेल लावल्यानंतर आता याची मी चपाती लाटून घेते. इथे आता पुरी बनवून घेण्यासाठी मी एक चपाती लाटून घेतलेली आहे. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड नाही आहे, मीडियम अशी चपाती बनवून घेतलेली आहे. आणि त्याच्या आता आपल्याला छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. इथे एक माझ्याकडे छोटासा तांब्या आहे आणि त्याच्या कडा पहा अगदी टोकदार आहेत, त्यामुळे मी यानेच पुऱ्या बनवून घेणार आहे. तुम्ही लहान मोठ्या जेवढ्या साईजमध्ये तुम्हाला पुऱ्या हव्या असतील तेवढ्या तुम्ही बनवू शकता. तर पहा याच्या साहाय्याने मी आता पुऱ्या बनवून घेतेय. एवढ्याच असे मी पुऱ्या बनवून घेणार आहे. आणि आता हे सगळ्या पुऱ्या बनवून घेतल्यानंतर बाजूची जी कणिक आहे ती काढून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही एक एक गोळा घेऊन त्याच्या पुऱ्या बनवल्या तरीसुद्धा चालतील, पण अशामुळे अगदी छान दिसतात सुद्धा आणि एकसारख्या बनल्या जातात, त्यामुळे मी अशा बनवते पुऱ्या. आता ह्या सगळ्या ज्या पुऱ्या आहेत ते मी दुसऱ्या एका प्लेटमध्ये काढून घेते. पहा अशा प्रकारे या पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता या तळून घ्यायच्या आहेत. तर पुऱ्या तळून घेण्यासाठी कढईमध्ये तेल मी गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तेल अगोदर छान कडकडीत गरम होऊन द्यायचं. तेल गरम झाल्यानंतर आता गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आणि याच्यामध्ये एक एक करून पुरी सोडून घेऊयात. फार जास्त नाही, इथे मी 5च पुऱ्या घातलेल्या आहेत आणि मीडियम टू लो फ्लेमवरती या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. पहा इथे ज्या पुऱ्या आहेत त्या थोड्याशा फुगतायत, काही काही जास्त फुगतायत. तुम्हाला जर टम्म फुगलेल्या पुऱ्या बनवायच्या असतील तर जे आपण चपाती लाटून घेतलेली आहे ती चपाती थोडीशी जाडसर ठेवायची, किंवा खूप जास्त कडकडीत पुऱ्या हव्या असतील तर जी आपण चपाती लाटून घेतलेली होती ती थोडीशी पातळ लाटायची, म्हणजे या ज्या पुऱ्या आहेत त्या छान कडकडीत बनतात. तर आता मीडियम फ्लेमवरती आता ह्या पुऱ्या आपण तळून घेऊयात. थोड्या वेळानंतर पहा पुऱ्या छान अशा तळून झालेल्या आहेत, त्याला रंगसुद्धा फार छान आलेला आहे. ह्या ज्या पुऱ्या आहेत याच्यामध्ये बऱ्याचशा पुऱ्या फुगलेल्या आहेत, पहा अगदी छान झालेल्या आहेत. आता मी त्या झाऱ्यामध्ये बाजूला काढून घेते आणि अशाच प्रकारे आता बाकीच्या राहिलेल्या सुद्धा पुऱ्या तळून घेऊयात. अगोदर जी पुऱ्या आपण तळून घेतली त्याच्यामधल्या पुऱ्या बऱ्यापैकी फुगलेल्या होत्या, पण या पुऱ्या पहा फुगलेल्या नाही आहेत, कारण मी जी चपाती लाटलेली होती ते मी पातळ लाटलेली होती, त्यामुळे पुऱ्या फार जास्त फुगलेल्या नाही आहेत. तुम्हाला जशा मऊ किंवा कुरकुरीत जशा पुऱ्या हव्या आहेत तशा तुम्ही बनवू शकता. मऊ पुरी बनवून घेण्यासाठी चपाती जी आहे ती थोडीशी जाडसर लाटायची आणि कडक पुरी बनवण्यासाठी चपाती जी आपण लाटून घेतलेली होती पुरी बनवण्यासाठी ती थोडीशी पातळ लाटून घ्यायची, म्हणजे ज्या पुऱ्या आहेत त्या छान कडकडीत बनतात.
इथे आता पहा मी पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत आणि अतिशय छान अशा पुऱ्या झालेल्या आहेत. त्याचा रंगसुद्धा फार सुरेख आहे आणि अगदी छान झालेला आहे. तुम्ही पाहू शकता जरासुद्धा तेलकट नाही आहेत, अगदी छान अशा पुऱ्या झालेल्या आहेत. इथे तुम्ही दोन प्रकारच्या या पुऱ्या बनवू शकता, अगदी कडक कुरकुरीत किंवा अशा मऊशा पुऱ्या बनवू शकता. छान अशा पुऱ्या बनतात आणि अगदी एक आठवडासुद्धा राहतात, चवीलासुद्धा अप्रतिम लागतात. तर इथे आता आखाड तळून तयार आहे. तुम्हीसुद्धा या आखाडामध्ये काय तळलेलं आहे कमेंट करून कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली तरी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.